नमस्कार. जर तुमच्याकडे पण ब्रह्मकमळाचे झाड लावलेले आहे पण त्याला फुलेच येत नसतील तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. यासोबतच जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेअर देखील करा. तर आज आपण पाहणार आहोत ब्रह्मकमळाला फुले का येत नाहीत आणि आली तरी ती गळून का पडतात, त्याची काळजी कशी घ्यायची, त्या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. धार्मिकदृष्ट्या हे फूल खूप महत्त्वाचे आहे. बद्रीनाथ व केदारनाथ मंदिरामध्ये या देवाला फूल वाहिले जाते. ब्रह्मकमळ एक पवित्र फूल मानले जाते. ज्यांच्या घरी हे फूल उमलले जाते त्यांच्याकडे सुखसमृद्धी येते असे म्हणतात. ब्रह्मकमळ वनस्पतीची काळजी घेण्यासाठी काय काय उपाय करायचे तेच आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण पाहूयात या झाडाला थेट सूर्यप्रकाश सहन होत नाही, तर सकाळची कोवळी ऊन साधारणपणे दोन तासाची किंवा सायंकाळची, थोडक्यात म्हणजे जिथे सावली असते तिथे झाड लावू शकता तुम्ही. डायरेक्ट सूर्यप्रकाशामुळे याची पाने जळण्याची शक्यता असते आणि ही पाने जळून गेले तर फुले कशी येणार, फुलं येण्याचे प्रमाण आपोआप कमी होऊन जाते. दुसरे म्हणजे यासाठी हवा खेळती असायला पाहिजे. याला पाणी देताना सुद्धा एक विशेष पद्धत आहे, त्याची काळजीपूर्वक पाणी देण्याची एक पद्धत आहे. पाणी नियमितपणे द्या, पण जास्तसुद्धा देऊ नका. याची माती जेव्हा कोरडी होणार त्याचवेळी याला पाणी दिले जाते. हिवाळ्यात रोज पाणी घालायचे अजिबात गरज नसते, म्हणून कुंडीतील पाणी कोरत राहिले पाहिजे. त्यामुळे मातीमध्ये हवा खेळती राहून मुळांपर्यंत ऑक्सिजन योग्य प्रमाणात पोहोचला जाऊन झाडांची वाढ एकदम व्यवस्थित होऊ शकते. आता आपण पाहूयात याला खतं कुठल्या प्रकारचे वापरावीत, कोणकोणते खत वापरावे जेणेकरून याची वाढ एकदम सुंदररित्या होते. तर कंपोस्ट खत, शेणखत, गांडूळ खत, बागायती शेतीतील माती, रेती यांचे मिश्रण असणारी माती, या झाडावरची सुकलेली पाने नियमितपणे काढून टाका, त्यामुळे पोषक पानापर्यंत याची मशागत पोहोचली जाते. फॉस्फरसयुक्त खते वापरल्यास फुले येण्यास अधिक मदत होईल. फॉस्फरसयुक्त खत वापरायचं म्हणजे काय करायचं, तर केळाचे साल काढून ते ते वाळवून त्याचे दोन ते तीन चमचे पूड पंधरा दिवसातून दोनदा टाकली तरी झाड फुलांनी बहरून येते. पण पावसाळ्यात केळीच्या सालाची पाने टाकायची असेल तर दोन ते ता दोन ते तीन तास भिजलेल्या केळीचे सालाचे पाणी योग्य प्रमाणात द्यावे. योग्य निगा राखली की झाड अगदी सुंदर फुलाने बहरून येते. मार्च ते मे या महिन्यात पाणी आणि खत एकदम कमी प्रमाणात वापरायचे. पुन्हा जूनपासून नियमित खत पाणी तुम्ही रेग्युलर सुरू करू शकता. घरगुती उपाय म्हणाल तर डाळ तांदूळाचे पाणी, ताकाचे पाणी, वाळलेली चहाची पावडर, त्याचप्रमाणे हळद पूड असे तुम्ही घरगुती उपाय जरी केले तरी तुमच्या झाडाला फुले भरभरून येणार हे अगदी नक्की.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.